जगात असे फार कमी लोक असतात ज्यांना त्यांच्या हरवलेल्या वस्तू परत मिळतात. काही इमानदार लोक या वस्तू परत करतात. अशा लोकांना त्यांच्या इमानदारीसाठी बक्षीसही मिळतं. पण एका महिलेसोबत फारच अजब झालं. चीनमधील एका महिलेला एका व्यक्तीचा फोन सापडला. तो तिने लगेच परत केला. अशात व्यक्तीने तिला त्या बदल्यात बक्षीस दिलं तर महिला खुश झाली. पण जेव्हा तिने पाकिट उघडलं तेव्हा पोलिसांना बोलवावं लागलं. महिलेने सांगितलं की तिने एक दिवसाआधी हरवलेला आयफोन त्याच्या मालकाला परत केला होता आणि बक्षीस म्हणून तिला एक 35,000 रुपयांचं पॅकेट मिळालं होतं. जेव्हा तिने ते उघडलं तेव्हा आढळलं की त्यात बँक क्लार्कद्वारे पैसे मोजण्याचा सराव करण्याच्या नकली नोटा होत्या. महिलेने पोलिसांना फोन केला आणि सांगितलं की हे अपमानजनक आहे. पोलिसांनी फोनच्या मालकाला फोन केला. त्याने मान्य केले की त्याने महिलेला नकली नोटा मुद्दाम दिल्या होत्या. अशात वकील म्हणाले की बक्षीस म्हणून नकली नोटा देणं फसवणूक ठरू शकते. महिलेने जोर देऊन सांगितलं की तिने काहीच मागितलं नव्हतं. पण एका स्थानिक अधिकाऱ्याने सांगितलं की फोनच्या मालकाने बक्षीस देणं एक रागाची प्रतिक्रिया होती, कारण महिलेने सुरुवातीला फोन परत करण्यास नकार दिला होता. चीनच्या कायद्यानुसार कोणतीही हरवलेली वस्तू सापडली तर त्याचा पोलिसात रिपोर्ट दिला पाहिजे, तसेच वेळीच मालकाला ती वस्तू परत केली पाहिजे. यात हेही सांगण्यात आलं आहे की मालकाने समोरच्या व्यक्तीला काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.